नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या पाठीमागे हा जो बोर्ड बघताय हॉटेल वंदना नावाचं, या हॉटेलमध्ये आता हे जर सांगायचं झालं तर कोल्हापूरमधील सगळ्यात स्वस्त जेवण मिळणारं ठिकाण जर बघायला गेला तर ते आहे हे हॉटेल वंदना. आता हे हॉटेल आपण आतून बघूया कसं आहे, हॉटेलमध्ये जेवण कोणती डिश किती रुपयाला आहे, काय आहे, हे सगळं मेनू कार्डसुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये शेअर करतो. पण राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आणि जर चॅनलवरती नवीनच असाल तर पटकन सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याच्यासोबतच बाजूची दिलेली जी घंटा आहे ती सुद्धा वाजवा, हे नक्कीच करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे आणि हॉटेल हे जबरदस्त आहे. हॉटेलचा पत्ता वगैरे सगळं तुम्हाला मी या डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देण्याचा प्रयत्न करतो. चला तर बघूया हॉटेल कसं आहे.
हा तर मंडळी हे हॉटेल आहे बेसमेंटला आणि आपल्याला हॉटेलमध्ये एंटर करण्यासाठी पाच सहा पायऱ्या उतरून खाली जावं लागणार आहे. इथं सुद्धा यांचा बॅनर आहे, इथून करायचं आहे एंटर हॉटेलमध्ये. सुस्वागतम त्यांनी लिहिलेलंच आहे.
आत जायचं.
समोर सुद्धा त्यांचा बॅनर लागलेला आहे हॉटेल वंदना नावाचा. हा समोर आपण बघतोय. जसं की समोर आहे वॉश बेसिन, म्हणजे वॉश बेसिनमध्ये आपण हात वगैरे धुवूनच आतमध्ये जायला काही हरकत नाही. हॉटेलची एंट्री काही अशी आहे, छोटीशीच एंट्री आहे पण चांगली आहे. जसं की आपण हॉटेलमध्ये एंटर केल्यानंतर डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला आपल्याला बघायला मिळते हे बसायला इथे यांनी काही बाकडे वगैरे ठेवलेले आहेत. समोर एंटरटेनिंगसाठी टी व्ही लावलेला आहे. आता मॅच वगैरे चालू आहे. इथं आहे काउंटर, बिलिंग काउंटर. बिलिंग काउंटरवरती ठेवलेलं आहे मेनू कार्ड. जसं की इथं सिंगल अंडा थाळी नव्वद रुपये, अंडा थाळी शंभर रुपये, असं एकदम अगदी स्वस्त आणि स्वस्त रेटमध्ये असणारं हे हॉटेल आहे. हे आता हे झालं नॉनव्हेज आणि व्हेज पण आपण बघूया. इथं वंदना व्हेज स्पेशल थाळी एकशे वीस रुपयाला, तसं की अख्खा मसूर थाळी साठ रुपयाला. अगदी स्वस्तात आपल्याला जर खायचं असेल तर इथं येऊन आपण एखाद्या वेळी एन्जॉय करू शकतोय. व्हेज कोल्हापुरी वगैरे जर बघायला गेलं तर इथं फक्त शंभर रुपयाला भेटते. त्यानंतर अंडा मसाला प्लेट भेटते, ती पण साठ रुपयाला. इथं आहे यांचं वॉश बेसिन जे अगदी चालू कंडिशनमध्ये आहे.
चालू कंडिशन मध्ये लिहिलेलं पण आहे बघा त्यांनी. इथून असं बाहेर जायचा रस्ता आहे. आता इथं यायचं कसं, या हॉटेलमध्ये यायचं कसं हे दाखवतो तुम्हाला थोडक्यात. आता बघा कसं यायचं आहे. इथं ह्यांचा बोर्ड लावलेला आहे हॉटेल वंदना. हा आहे मेन रोड, हा आहे मेन रोड. इकडं आहे हे माझं जे बोट आता जे बघताय ही जी ट्रॅव्हल्स लागली आहे, इथून पुढे थोडंसं शंभर मीटरच्या अंतरावरती एक सिग्नल आहे. तिथून उजव्या बाजूला बरोबर शंभर मीटरच्या अंतरावरती कोल्हापूरचं सीबीएस स्टँड आहे, म्हणजे सेंट्रल बस स्टँड, कोल्हापूरचं बस स्थानक तिथं आहे. तिथून बरोबर दोनशे मीटरच्या अंतरावरती हे हॉटेल आहे, हॉटेल वंदना नावाचं. इथे येण्यासाठी तुम्ही पाच मिनिटात चालत पोहोचू शकताय. हा रस्ता जो दिसतोय हा स्टेशन रोड, याला म्हणायचं स्टेशन रोड. इथं पुढे ती जी लाल लाईट आणि झेंडा झेंडा जो दिसतोय ना आपला झेंडा, मी तुम्हाला दाखवतो. जय हिंद, कमेंटमध्ये जय हिंद म्हणायला अजिबात विसरू नका. हा आहे आपला इंडियन फ्लॅग, भारताचा झेंडा.
तिथं इथून एक शंभर मीटरच्या अंतरावरती स्टेशन आहे या हॉटेलचं. आणि लोकेशन तुम्हाला इथे सापडण्यासाठी जर दाखवायचं झालं तर इथे एक समोर युनिटी स्मॉल फायनान्स नावाची बिल्डिंग आहे, त्या हे बँक आहे, त्याच्या समोर हे हॉटेल वंदना. आणि ह्याचा ऍड्रेस तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये देतोच, पण या बिल्डिंगचं नाव आहे प्रभाकर प्लाझा. प्रभाकर प्लाझामध्ये बेसमेंटला हे हॉटेल आहे.